नमस्कार, ईश्वरी गोट फार्मवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपला हे छोटासा गोट फार्म आहे, शेतीला जोड व्यवसाय म्हणून आपण करतो. तर आपल्याकडे जे शेळ्या आहेत त्या बघू शकताय, अशा गावरान उस्मानाबादी आणि शिरवईच्या काय आहेत. ह्या दोन शिरवईच्यात आपल्याकडे सुरुवातीला शिरवईच्या जास्त होत्या आणि त्या कमी करून आपण थोड्याशा गावरान मिक्स केलेल्या आहेत. आणि ह्यांना जे आता गाभण आहेत हे बघू शकता, ही शेळी गाभण आहे, हे आता तिसऱ्या वेताची शेळी आहे, गाभण आहे, ही पण गाभण आहे, तुम्ही बघू शकताय, शिरोईची आहे. तर ह्यांना आता आपण मार्वेल गवत टाकलं होतं, बघू शकताय. महत्त्वाचं म्हणजे मार्वेल गवत टाकलं आणि आता हे भरपूर होता गव्हाणीमध्ये. तर आता ह्यांचं खाण्याचं बघा तुम्ही, भरपूर खायला असं मार्वेल गवत एकदम आवडीनं खातात आणि कुठल्याच प्रकारची काडी वगैरे काय ठेवत नाहीत. इकडे हे वेलेल्या दोन आहेत साईडला खातात आणि ह्या गाभण आहेत, ही पण वेलेली आहे, समोरची काळी दिसते ती. तर मला सांगण्याचा उद्देश आहे, मुद्दा हा आहे की मार्वेल गवत जे आहे किंवा तुमचा जो चारा आहे ते अशा पद्धतीने गव्हाणी करा की जेणेकरून त्याच्यामध्ये शेळ्या गेल्या नाही पाहिजेत किंवा लेंड्या वगैरे त्यात गेल्या नाही पाहिजेत, त्यांनी खायला व्यवस्थित यावं. आता हे आपण जे बनवलेले कप्पे आहेत, छान पद्धतीचे कप्पे आहेत, त्याच्यातून फक्त त्यांची मान जाते, शिंगही व्यवस्थित अडकत नाहीत, व्यवस्थित बाहेर येतात, खायला व्यवस्थित खातात. आता गव्हाणीमध्ये भरपूर चारा आपण टाकलेला होता, पण चारा टाकल्याच्या नंतर ह्यांनी आता कुठल्याच प्रकारचं त्यात गवत ठेवलेलं नाही शिल्लक. आणि मारेल गवत जे आहे त्याचा कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही, त्याच्यामुळे हे आवडीनं चारा खातात. आणि शेळ्याच्या गोठ्यामध्ये शक्यतो स्वच्छता असणं गरजेचं आहे. जसं की आपण बघू शकता दिवसातून 3 वेळेस म्हणलं तरी ह्याच्या लेंड्या झाडून काढतो, म्हणजे शेळ्याला बसायला अडचण येत नाही. कारण खाली लेंड्या असल्याच्या नंतर किंवा ओला असल्याच्या नंतर शेळ्या बसायला थोडंसं बसत नाहीत आणि मग आजारी पडणं, सर्दी होणं, ताप येणं अशा प्रकारे आजार पडतात. आणि ह्याच्या अगोदर मला 2 वर्षाचा अनुभव आहे की त्या ह्याच्यात झालेला आहे, जेणेकरून मी सुरुवातीला कधी कधी नाही झाडत नव्हतो तर त्यावेळेस शेळ्या आजारी पडायच्या. तर गव्हाणीची स्वच्छता, पाण्याची स्वच्छता ह्या ह्या काळजी जर तुम्ही शेळीपालनामध्ये घेतली तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. आता शेळीपालन करताना कसं आहे, तुम्हाला फक्त छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष द्यायचं आहे, त्यावेळेस मग तुम्हाला अडचण येत नाही. छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही जितके लक्ष देताल यांना पावसाळ्यात सुरुवातीला लसीकरण, स्वच्छता, परत थंडीच्या मोसममध्ये चालल्याच्या नंतर दिवाळीच्या नंतरचं लसीकरण, ह्या गोष्टी जर तुम्ही थोडं थोडं लक्ष दिल्या तर शेळीपालनामध्ये पिल्ली मरतूक होत नाही. आणि शेळ्यांना जितकं व्यवस्थित लसीकरण करताना किंवा शेळ्याला व्यवस्थित जेवढं खायला घालतात तेवढं शेळ्यांना दूध राहतं. आता हे बघू शकताय आपली जी येलेली पाट आहे, पहिला रो पाट आहे आणि हे जे बघू शकताय ही एकदम चांगल्या दुधाची आहे. आता हिने एकच पिल्लू दिलं आहे, तर हिला व्यवस्थित दूध पुरतं त्या पिल्लाला, कारण याला खायला सकाळी आपण मका, गहू अशा पद्धतीने खायला देतो.
तर व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंट करून कळवा. तर सर्वांचे धन्यवाद. राम राम.